लाडकी बहीण योजना आणि सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात प्रचंड लाडक्या बहिणीचा अजूनही लाभ येणे बाकी होता आणि त्या संदर्भात मी सकाळी पण सांगितलं होतं तुम्हाला की जर वितरण सुरू झालं तर त्याचा पुराव्यासहित आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल. पण झालं असं होतं की आपल्याला एस एम एसचे स्क्रीनशॉट प्रचंड आले होते आपल्याकडे, परंतु त्याच्यावर डेट नव्हती मेन्शन केलेली आणि जोपर्यंत आपण खात्री होत नाही तोपर्यंत व्हिडिओ बनवत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे घाई गडबड न करता आपल्या चॅनलच्याद्वारे अगदी प्रामाणिक आणि खात्रीशीर अपडेट देण्याचं काम आपण जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रमाणामध्ये करण्याचं काम करतो. बघा यावेळेस बघा आज तेरा ऑक्टोबर रोजी पण क्रेडिट झाल्याचा तुम्हाला मेसेज दाखवतो आणि मी तुम्हाला सकाळी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं मी की आजही सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू राहणार का. आज तेरा ऑक्टोबर आहे, आज सोमवार आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला बघा काय सांगितलं होतं की सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण थांबले आहे का, उत्तर दिलं होतं मी नाही. आणि आज वितरण होणार का, तर त्याही प्रश्नाचं उत्तर बोललो होतं मी तुम्हाला होय वितरण होणार आणि वितरणाचा पुरावा दाखवणार. परंतु आपल्याला बघा वितरण हे तीनच्या दरम्यान चालू झालेलं आहे. आज पण आज नाशिक जिल्ह्यामध्ये खास करून ज्या लाभार्थ्यांचा लाभ आला नव्हता त्या त्या लाभार्थ्यांना मिळत आहे आणि बाकी जिल्ह्यांमध्ये पण, ठाणे जिल्ह्यामध्ये पण आज वितरण झालेलं आहे आणि बाकी पण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वितरण झालेलं आहे, पण खास करून नाशिक जिल्ह्यामधल्या लाभार्थ्यांना लाभ येणं बाकी होता तर त्यांना आज जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये लाभ आलेला आहे. आता बघा हे टुडे म्हणजे आजचं जे आहे साडेतीन वाजता सॉरी तीन वाजून पन्नास मिनिटांनी जे आहे लाभ प्राप्त झाल्याचा जो मेसेज आहे आणि डेट पण पाहून घ्या, डेटमुळेच आपला व्हिडिओ जो आहे आजचा थोडा उशिरा पडला आहे बघा डेट, कारण आपण म्हणजे एकदम खात्रीशीर पद्धतीनेच व्हिडिओ बनवतो. बघा किती रुपये क्रेडिट झालेले आहेत, पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज दिसत आहे. आणि बघा कोणती तारीख आहे, तेरा दहा दोन हजार पंचवीस आज झालेला हा क्रेडिट झालेला मेसेज आहे आणि इथं तारीख हे पण दिलेला आहे, वेळ पण दिलेला आहे, म्हणजे पंधरा एकोणपन्नास म्हणजे तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी जवळपास म्हणजे तीन पन्नास मिनिटांनी तीन वाजून पन्नास मिनिटांनी हा मेसेज हा लाभ त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या ज्या वेळेस पैसे क्रेडिट होतात त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा क्रेडिट झाल्याचा मेसेज प्राप्त झाल्याच्यानंतर पुराव्यानिशीच व्हिडिओ बनवतो, विना पुराव्याचा आपण जे आहे हवेमध्ये कोणतीही अपडेट देत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की आजही वितरण सुरू राहणार. आता राहिला मुद्दा की अजूनही काही लाभार्थ्यांचा जर का हप्ता आला नसेल तर अजूनही काही चिंता करू नका, कदाचित उद्या जर वितरण झालं तर त्याचा पुराव्यासहित तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होईल आणि उद्याही वितरण सुरू राहण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे काहीही कोणी चिंता करायची नाही. आता ज्या ज्या लाडक्या बहिणी नाशिक या जिल्ह्यामधून होत्या, त्या विभागामधून होत्या, तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज वितरण झालेलं आहे. तुमचाही यावेळेचा सप्टेंबरचा पंधरावा हप्ता आला आहे का? जर आला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुम्हाला हप्ता प्राप्त झाला आहे ते सांगायचं आहे आणि जर नसेल आला तर आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.